अ, नमस्कार, मी शरद देवेकर, देवेकर अॅग्रो गारगोटी. अ, आज आपण गारगोटी येथील अ, श्री आनंदा कासार अ, यांच्या वानबिंदूच्या प्लॉटवर आलोय. अ, गेल्या वर्षी सुद्धा त्यांनी हे भात केलेलं होतं, त्यांना चांगलं वाटलं. आपण अ, ह्या भाताबद्दल, ह्या वाणाबद्दल, वानबिंदूबद्दल त्यांनाच विचारू की त्यांची काय प्रतिक्रिया आहे.
मी गारगोटीमधून आनंद कासार बोलतोय.
मोठं बोला.
ते मागच्या वर्षी बिंदू भात जे केलं होतं ते प- महापुरामुळं गेल्यामुळं ते प- परत त्यातनं फुटवा फुटून परत ते भात त्याने जंतू म्हणून आलं आणि परत त्यातनं आम्ही पीक घेऊन या भाता मर्जी बसल्यामुळे देवेकर साहेबांना सांगून हे परत मी या भाताची मागणी करून परत हे भात मी अं, टोकणून ह्या ह्याच्यावर आणलेला आहे, म्हणजे प्लॉटवर आणलेला आहे.
अं, साधारणपणे वाणबिंदू हा एकशे तीस दिवसात तयार होणारा अतिशय बारीक सुपरफाईन मध्ये हा अ, तांदूळ याचा जाग गेला जातो. एकशे तीस दिवसाचा हा वाण आहे. अ, साधारणपणे ह्या प्लॉटला रोगाचं, कानेचं वगैरे सावट येत नाही. विशेष म्हणजे हे कसं की भात झडत नाही, कितीही मोठा पाऊस झाला तरी झडलेलं नाही. आणि अ, शेतकऱ्यांना अ, जनावरांच्या दृष्टिकोनातनं वैरण भरपूर प्रमाणात होते, असे शेतकऱ्यांचं प्रत्येक मत आहे. तर असेच माझे नवीन नवीन व्हिडिओ माझ्या युट्यूब चॅनलवर, देवेकर अॅग्रो या चॅनलवरती अ, मी लोड केलेलं आहे, जेणेकरून अ, तुम्ही सर्वांनी त्याचा सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा की जेणेकरून जास्तीत जास्त लोकांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचून त्यांना त्यांच्या शेतीमध्ये जे काय अ, फायदे करायचे आहेत अ, हे त्यांना अ, समजत जाईल. याशिवाय पुढच्या वर्षी अ, पवी पौर्णिमा नावाची एक व्हरायटी आपण लॉन्च केली आहे, ती ती पण एकशे तीस दिवसात आहे. स्नेहा म्हणून एक नवीन व्हरायटी आणल्या. आर सिक्स पण आपलं संदेश सीड्सच्या माध्यमातून येते. अ, परत अ, इंद्रायणी स्वतःच म्हणजे संदेश सीड्सचं इंद्रायणी सुद्धा आर वन सुद्धा येते आणि राणा ही व्हरायटी एकशे वीस दिवसाला येते. अ, परत संदेश तीनशे तेहतीस हा शंभर दिवसाचा. एवढे संदेश सीड्सच्या माध्यमातून ही बे- भाताचे वाण आम्ही लोकांना देत असतो आणि हे वाण अतिशय चांगल्या प्रकारे शेतक शेतकऱ्यांनी पिकवलेलं आहे. परत एकदा सांगतो की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा की जेणेकरून नवीन नवीन माहिती मी तुमच्यापर्यंत पोहोचवेल. धन्यवाद.